येथील एन आर काबरा अँड कंपनीची रक्कम रुपये अठ्ठावन्न लाखांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी सोलापूर येथील लक्ष्मण भीमाशंकर कोनाळे वय छत्तीस याचा प्रथम वर्ग न्यायाधीश सोलापूर एम रेडेकर यांनी जामीन अर्ज मंजूर केला. यात हकीकत अशी, दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या कालावधीमध्ये आरोपी लक्ष्मण कोनाळे हे फिर्यादी कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून कामास होते. आरोपीने फिर्यादीच्या विश्वासाचा गैरफायदा घेऊन फिर्यादीच्या फर्मच्या नावाने बनावट शॉप ॲक्ट काढून फिर्यादीच्या शिक्क्याचा फायदा घेऊन कर्नाटक बँकेत खाते काढले. तसेच क्लायंटचे आयकर रिटर्न्स आणि जी एस टी रिटर्न्ससाठीचे पैसे स्वतःच्या खात्यावर घेऊन त्याचा आयकर न भरता एकूण रक्कम रुपये अठ्ठावन्न लाख अकरा हजार बेचाळीस रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी आरोपी लक्ष्मण कोनाळे याच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे आठ, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा सोलापूर यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता. सदर प्रकरणातील आरोपीला अटक झाल्यानंतर त्यांनी ॲडव्होकेट देवदत्त बोरगावकर यांच्यामार्फत सोलापूर येथील न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. त्याची सुनावणी होऊन आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केला. सरकार पक्षाने त्यास जोरदार हरकत घेतली. दोन्ही बाजूच्या वकिलांचा युक्तिवाद विचारात घेऊन न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला. या प्रकरणात आरोपीतर्फे ॲडव्होकेट देवदत्त बोरगावकर, ॲडव्होकेट शिवानी करवा, ॲडव्होकेट निकिता कुलकर्णी यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट शिल्पा बनसोडे यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.